जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे स्वरतरंग संगीत अकॅडमीच्या वतीने 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वरतरंग अंतर्गत गीत गायनाच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत 27 कलाकारांनी सहभाग नोंदवला. विजेत्या कलाकारांना विद्यमान नगरसेवक माननीय श्री अभिषेक वाळवेकर, माननीय श्री ओंकार सुर्वे, नितेश पवार उर्फ गोट्या भाऊ, राजू बोंद्रे, प्रदीप धोत्रे, अमृतमामा भोसले, आशिष खंडेलवाल साहेब यांच्या हस्ते विजेत्या कलाकारांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. स्वरतरंगच्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रम राबवले जातात. इचलकरंजी परिसरामध्ये संगीत क्षेत्रात कोरे परिवार हा सर्वज्ञात आहे. स्वरतरंगच्या कलाकारांना विविध स्पर्धा आयोजन करून त्यांचा आत्मविश्वास वाढविण्याचं काम सातत्याने कोरे सर करत आहेत. त्याचाच भाग म्हणून आजच्या या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. कराओके गायनाबरोबरच शास्त्रीय तबला वादन, हार्मोनियम वादन, गायन स्वरतरंग अकॅडमीमध्ये शिकवलं जातं. याचा लाभ अनेक विद्यार्थी घेत आहेत. आजच्या कार्यक्रमांमध्ये श्री संजय जाधव, वैशाली जाधव, रमजान तांबोळी, सुमित राठी, माया मांजरेकर, सीमा शर्मा, प्रीती मोकाशी, अलका काटकर, मुस्ताक पैलवान, कोमल बाळे कुंद्री, नौशाद मुल्ला, संजीवनी कुंभार, दिलीपा पडियार, प्रीती घाटगे, सुरेश बालीघाटे, साई कांबळे, दीपरत्न चावरेकर, रजनी शिंदे, दीपक कोळी, मोळके मॅडम, भक्ती माळी, सुधाकर ठाणेकर, कोरे सर, डॉक्टर शुभांगी कोरे याही सहभाग घेतला. विजेत्या गायकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रथम क्रमांक कोमल बाळेकुंद्री, द्वितीय क्रमांक वैशाली जाधव, द्वितीय क्रमांक सीमा शर्मा आणि तृतीय क्रमांक मुश्ताक पैलवान. कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या विद्यमान नगरसेवकांचा कोरे सर, शुभांगी कोरे, वैभव माळी सर, भक्ती माळी यांच्या शुभहस्ते बुके देऊन सत्कार करून भावी कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शुभांगी कोरे यांनी केलं. कार्यक्रमास परिसरातील संगीत रसिकांनी मोठी उपस्थिती लावली होती. लवकरच गाण्यांमध्ये जागतिक विश्वविक्रम करण्याची ग्वाही कोरे सरांनी दिली. या विश्वविक्रमामध्ये ज्यांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्वरतरंग संगीत अकॅडमीशी कोरे सर, शुभांगी कोरेशी संपर्क साधावा. शेवटी आभार म्हणून कार्यक्रमाची सांगता झाली. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.